नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा बाजारभावविषयक माहिती सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 26 डिसेंबर 2025 रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 37,680 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 100 रुपये तर कमाल दर हा 3000 रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1200 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 110 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 851 रुपये मिळालेला आहे, तर कमाल दर हा 2025 रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर लासलगाव निफाड बाजार समितीमध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 670 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1510 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1150 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 816 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1655 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1170 रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,245 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 2160 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1875 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,585 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2611 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1405 रुपये देण्यात आलेला आहे. संगमनेर बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 710 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर 2351 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1275 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1307 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर हा 1756 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1350 रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्येच जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 17,946 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 2500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1750 रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारनेर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 30,550 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2800 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये ज्या कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती 12,731 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये देण्यात आलेला आहे. तर कमाल दर हा 2700 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1850 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 15,000 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 530 रुपये देण्यात आलेला आहे. तर कमाल दर हा 2254 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1800 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 26 डिसेंबर 2025 रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव मिळालेला आहे याविषयी माहिती दिली आहे. अशाच बाजारभावविषयक माहितीसाठी आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.